मित्रांनो, आजची क्राईम स्टोरी ही एका सत्य घटनेवर आधारित असून सांगली जिल्ह्यातील मुरकुटेवाडी येथील आहे. गावातलं गुपित, त्या झाडामागचं सत्य. मुरकुटेवाडी हे एक छोटंसं गाव, जिथे सगळे एकमेकांना अत्यंत चांगल्या प्रकारे ओळखतात. तिथे एक तीस वर्षांची विधवा विमला राहत होती. तिचा नवरा दोन वर्षापूर्वी अपघातात गेला होता. मित्रांनो, विमला अत्यंत देखणी आणि सशक्त स्वभावाची होती, पण तिच्या डोळ्यात काहीतरी रहस्यमय असायचं. गावातल्या संदीप नावाच्या तरुणाला विमलाशी संबंध ठेवायचे होते. तो तिला नेहमी लपून छपून भेटायचा. एकदा काय झालं मित्रांनो, गावाच्या शेजारी असलेल्या कडुलिंबाच्या झाडामागे त्यांची भेट झाली. तिथून त्यांच्या शरीर संबंधांना सुरुवात झाली. हे संबंध फक्त वासनेपुरते मर्यादित नव्हते. दोघांमध्ये एक धोकादायक मानसिक गुंतवणूक होती. गावात अचानक एक सोळा वर्षाची मुलगी राणी बेपत्ता झाली. दोन दिवसांनी तिचं प्रेत त्या झाडाजवळ सापडलं मित्रांनो, ते पण अर्धवट अवस्थेत. संपूर्ण गाव हादरून गेलं. पोलिसांनी तपास सुरू केला, पण काही पुरावे मिळत नव्हते. मात्र एका चौकशीत एका म्हाताऱ्या बाईनं सांगितलं, माझ्या खिडकीतून मी रात्री संदीप आणि विमलाला तिथं एकत्र पाहिलं होतं. आणि त्याच दिवशी मित्रांनो, राणी बेपत्ता झाली होती. पोलिसांनी संदीपला ताब्यात घेतलं. चौकशीत त्यानं जे कबूल केलं ते अत्यंत भयंकर होतं मित्रांनो. राणी ही विमलाच्या नातेवाईकांची होती. तिनं आम्हाला त्या झाडामागे पाहिलं आणि आम्हाला धमकी दिली की ती गावात सांगेल. विमलानं मला विचारलं, ती जर जिवंत राहिली तर आपलं सगळं संपेल. मग आम्ही तिला संपवायचा प्लॅन केला. तो काही क्षण थांबला. पोलिसांच्या दबावामुळे त्यानं कबूल केलं. त्यांनी तिला मारून त्या झाडाजवळ गाडलं होतं मित्रांनो. विमला अटक झाल्यावर तिचं मानसिक संतुलन बिघडलं. ती म्हणायची, मी काही चुकले नाही, ती आमचं आयुष्य नष्ट करणार होती. संदीपला जन्मपेटीची शिक्षा झाली. गावात आजही लोक त्या झाडाकडे बोट दाखवून कुजबुजतात. त्या झाडामागे अजूनही रात्री विमलाची सावली फिरते. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला शिकवते, शरीर संबंध जर वासनेच्या, भयाच्या आणि हट्टाच्या पातळीवर गेले तर ते गुन्ह्याचं कारण ठरू शकतात. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.